शाहुवाडी तालुक्यातील मलकापूर इथं सार्वजनिक मंडळांची गणेश विसर्जन मिरवणूक उशिरापर्यंत सुरू होती. रात्री बारा नंतर डॉल्बीचा आवाज बंद करण्यात आला. शाहुवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, सरूड, करंजफेण, शित्तूर, वारुणसह विविध गावातील सार्वजनिक मंडळांच्या श्री गणरायाला मंगळवारी विविध वाद्यांच्या गजरात निरोप देण्यात आला. मलकापूर शहरातील जुन्या एस टी स्टँड गणेश मंडळानं सनई आणि हलगी अशा पारंपरिक वाद्यांचा वापर केला. गणेश उत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांनी गणरायाची प्रतिमा असणारी टोपी आणि टी शर्ट घातले होते. मलकापूरमधील विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत मलकापूर शहरात मिरवणूक सुरू होती. नारायणपेठ तरुण मंडळानं महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी सक्षम नारी बनण्यासाठी प्रबोधन करणारे फलक आणले होते. विठ्ठल भक्त गणेश मंडळाची दिंडी स्वरूपातील मिरवणूक लक्षवेधी ठरली. विठुनामाचा गजर आणि अभंगाच्या सुरामुळे भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. मलकापूर नगर परिषदेच्या वतीनं सार्वजनिक गणेश मंडळांना मानाचा फेटा, पान, सुपारी देण्यात आली. वाद्यांचा दणदणाट आणि लेझर शोमुळे मलकापूर शहर झगमगून गेलं होतं. तालुक्याच्या ग्रामीण भागातही पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणेश विसर्जन मिरवणूक पार पडली. पोलीस निरीक्षक विजय घेरडे, उपनिरीक्षक अमित पाटील यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अथक प्रयत्न केले.